उलट्या उड्या मारत पडायला.
हां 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 कोणत्या बैलाचं त्यांच्या?
त्यांच्या त्यो कपिला का.
काळ्या बैलाचं बैल ही का? आणि आई कोणती याची?
ते आहे तिथेच आहे साहेबांना.
बरं, मग साहेबांच्या गोठ्यातलंच वासरू आहे म्हणा की. मग आता मैदानात चालू आहे.
चालू आहे.
नाव काय बैलाचं?
रायफल.
नाकातली गाठ मागं नाही वडली. आता धरू देईल का माणसं आल्यावर?
या ना.
हां.
सांभाळण्याला लई भारी. मनापासून.
हे बा.
जरा फिरवायचं आणि सोडायचं.
हे का.
मनापासून सांभाळ.
थांब रे.
मैदानात गेल्यावर किती जण लागतात?
मैदानात ताप ताप दिसतो. मैदानात भरपूर पोरं असतात. घरी काय नाही.
हां.
मैदानात लय ताप.
तरी अंदाज माणसं किती लागतील?
आपली असते ती नेहमी जेवढी सकाळी.
सुट्टीला आहे ते?
हा, सुट्टीला जेवढा.
बरं, सुट्टीला किती लागतं माणूस?
चार पाच पाच माणसं सोडायला लागते त्याला.
दाताला कसं आहे?
जुळा आहे.
जुळला आहे. मैदान झालेली मस्त आहे, किती झाली काय, नंबर किती झालं?
मैदान तशी बरी झाली ती गटाला, म्हणजे गट काढते जाईल तिथं.
हां.
सेमीला काय कडबीड लागली की मग काय मार खाते. फायनल आहे ती.
हम्म.
तीन.
अजून किती खिलार आहेत? हे कालवडी ते खोंड आहे दोन?
खोंड आहे ती.
हे कोणत्या बैलाची?
ते कपिला.
त्या कपिलाच बैलाची. हे पण त्या कपिलाच बैलाची?
नाही, सिमेंट.
आणि ही सिमेंट्स आणि ही कपिला बैलाची.
हां.
कोणत्या गाईचं आहे ती खोंड?
तो सिमेंट आहे, कपिलाचा आहे त्या काळीचा.
बरं.
आणि ते कुशीचा पलीकडला आहे.
कपिलाला बैल का भरलं नाही?
कपिलाला नाही, तो बैल चालत नव्हता आणि पहिला रो येताना नाही लागली बैलावर गाभण.
बरं.
म्हणून तो सिमेंट दिला तर नाही लागतच नव्हती बैल. आता दुसऱ्यांदा तर भरली गाभण.
दुसऱ्यांदा मग डॉक्टरकडनं भरली काय?
नाही नाही, आता बैल भरलाय दुसऱ्या बैल.
बैल भरला का?
त्याला डॉक्टर
हां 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 दूध किती दिलं काढलं बघितलं?
दूध नाही काढत.
का नाही काढत तुम्ही?
नाही काढत वासरांना.
सवय असावी म्हणून तर.
हा, तशी देते काढून थोडंफार.
बर.
पण आता पहिल्या हाताला होतं म्हणून वासरूच फुल पाच.
पहिल्यांदा वासरूच फुल पाजलं काय?
हा.
बरं बरं. मग तुम्ही पहिल्यांदा गाब राहत नाही म्हणून मग सिमेंट्स भरवलं, बरोबर आहे?
हा.
मग सिमेंट्स भरवल्यानंतर परत वासरू झाल्यावर तुम्हाला वाटलं का परत आलं बैल भरवाय पाहिजे होता प्रयत्न करून?
हो, ती प्रयत्न तर आम्ही केलं.
हां हां
तिला बैल भरायचा भरपूर प्रयत्न केले.
बर.
काय लागतच नव्हती. ते डॉक्टर म्हणलं एकदा सिमेंट भरून बघू.
हां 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 बर.
सिमेंटवर एका ह्याच्यात लागत.
हं, हं, हं. कोणत्या बैलाची गाई ही?
ही इंगवले साहेबांच्या कपिला.
इंगोल साहेबांच्या कपिला बैलाची. बरं बरं. आणि हिची आहे?
तिची आई ती पलीकडे आहे, कोशी.
ते पलीकडची कोशी.
हा.
त्या गाईची ही लेक आहे.
हा, आणि ही पण तिचीच आहे मध्ये.
बरं बरं. काय विचार करून भरला होता त्या गाईला? बैल जवळ आहे म्हणून भरला होता का काय अभ्यास करून?
नाही नाही, त्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, ते बैल म्हणजे ते वासरू फेलच नाही आजपर्यंत त्या बैलात.
नाही.
हा, म्हणजे जवळच नाही संबंध आपलं पहिल्यापासून चांगला आहे ते, पण ते बैलच एक नंबर आहे.
हां. हां. बर.
बाहेरनं माणसं कर्नाटकातनं म्हणलं तरी बैलाकडे येते ती गाय बरं आहे.
येते ते.
हा, मग ते रिझल्ट पण आहे आपल्याला तसा.
बरं बरं.
ही जी ती कायावलीच आहे, ही सुद्धा कायावली आहे. आणि ती खोंड आता बघतोय तो पण कायावलाच.
म्हणजे त्या गाईची किती वेतं झाली?
तिचं चार येते झाली.
पहिलं वेत कोणतं?
पहिलं ही
पहिला खोंड तो.
खोंड, हा त्यो एक दिला.
कोणता? दिला.
हा, आणि ही दुसऱ्यांदा बघायचं, परत ही तिसऱ्यांदा.
बरं. ही दुसऱ्यांदा. तिला आठवा बघू. हां हां. इकडे बाजूला या, मग ती फिरेल.
सर ग, सर ग, सर, हट हट.
हे दुसऱ्यांदा.
हा, ही दुसरी. हे
हां, सावकाश.
नाही आत मारते माणसं.
आणि हे तिसऱ्यांदा.
हा, ही तिसऱ्यांदा ना आत्ता बघा ते चौथ्यांदा खोंड आहे तिकडं
ही तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा ते पलीकडचं खोंड.
पलीकडचं.
बरं बरं बरं. ही खोंड आहे.
हा, पण सगळं कायावलीच
मग आता ती पळवणार का तुम्ही?
ती पळवायला.
बरं. म्हणजे ही तुमची मोठी गाय.
हा, ही पहिल्यांदा स्टार्टिंगला झाला.
पहिल्यांदा कोणत्या कलरचा बैल भरला होता?
पहिल्यांदा तिला पण सिमेंटच दिलेलं पहिलं, खोंड झाला,
काय झालं होतं ते? खोंड झालं. कोणत्या कलरचा झाला होता?
कोसा झाला असा.
कोसा झालेला. मग 2 नंबरचं काय केलं तुम्ही परत?
2 नंबरला ही झाली.
काळा बैल भरवला साहेबांचा, आणि ही कालवड झाली.
हा, काळा साहेबांचा कालवड झाली, ही झाली.
परत 3 नंबरला, परत 3 नंबरला ही कालवड झाली.
हा, कालवडी कालवडी.
कालवडीवर कालवड झाली.
आणि लगेच त्या नंबरला आता ती झाली,
परत मग त्याच बैलाचं 4 नंबरला परत हे पांढरं झालं.
पांढरा झाला. हा,
बरं, म्हणजे 2 येतं काळी मिळाली. बरं, बघितलं का सुधीर या ठिकाणी अभ्यास? मग आता ही आपल्याला लिखाण स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात ही एकाच्या बाबतीत घडलं म्हणून मांडून जमत नाही, असं प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळं घडतं. गाई एकच आहे, हां, 3 वेताला बैल एकच आहे, 2 वेताला काळी झाली आणि तिसऱ्या वेताला गाईनं पांढरी दिलं. बरोबर आहे. म्हणजे कोणतंही फिक्स ठाम सांगता येत नाही की ह्या येताला हीच होईल म्हणून.
नाही बरोबर.
आलं का लक्षात? गाईचं दूध किती आहे?
आईवर बी जपतंय, बैलावर बी जपतंय.
गाईचं दूध, गाईला दूध आहे पण आपण काढत नाही शक्यतो.
हां,
गाय तापट आहे, शक्य काढूनच देत नाही.
बरं. मग तुम्ही कधी हात गोंजरला ना?
नाही नाही, गोंजरून ही देते.
हां,
दूध काढायचं आहे ना, वासरू असलं जवळ की मग ती मोरच येत नाही.
वासरू समोर बांधायचं आणि काढू द्यायचं.
नाही नाही, वासरू तिच्यापाशी असले मग कोणीच काय करायचं नाही.
बरं बरं बरं
वासराची माया आहे तिला लय, त्यामुळे ती फुल वासरू मार.
बरं बरं. मग आता ही कालवड ह्या गाईचीच आहे आणि साहेबांच्या बैलाचीच आहे, बरोबर आहे? मग आता तुम्ही सगळं ठेवणार आहे का विकणार आहेत?
नाही ठेवणार आहे
ठेवणार आहेत. बरं.
दोन्ही गाय ही तिन्ही राहणारच दावण्याला.
तरी आता तुम्ही मगाशी म्हणलात, तुम्ही मगाशी म्हणत होता की त्या बैलाच्या पैदाशीला मागणी, बरोबर आहे?
हो हो.
मग त्या मागणीनुसार तुमच्या घरात ही जन्म झाल्यावर कालवडींना मागितलं होतं का कोणी?
हो, मागितलं, भरपूर जणांना मागितलं.
बर.
रोज सारखी मागत ती.
बर.
त्यांना सांगितलं म्हणजे द्यायचंच नाही आपण.
बर बर.
आता हिला पण मागितली, तिला पण मागितली.
हिला पण मागितले का?
हा, हिला पण मागितली.
हिला कितीपर्यंत मागितली?
हिला पण किंमत त्यांनी सांगितलं, ते मी द्यायचे का म्हणले, आम्ही किंमत करतो 4-5च्या वरनं म्हणले तरी देतो, किती पण पैसे देतो द्यायला.
4 ते 5 लाख रुपये.
हा, पण आपण नाही द्या, विषय काढत नाही द्यायचा.
बर. नाही ना?
नाही नाही.
बरं. आणि ती काही मागितली का कोणी?
ती पण मागितली.
ती कोणी मागितली? चला तिकडं पुढं.
ती जेव्हा गाभण होती तेव्हा बारामतीचे होते नगराध्यक्ष, त्यांनी मागितली.
बरं बरं. बारामतीकरांनी तरी साधारण कितीपर्यंत मागितली का?
15 लाखापर्यंत.
15 लाख रुपयेपर्यंत मागितली.
हा, 15.
बरं बरं. मग तुम्ही दिली नाही?
नाही.
मग अजून कोणी मागितली का त्यांनीच फक्त मागितली?
नाही, मागते ती तशी. आता व्हिडिओ ही आमची इंगोले फार्मचं ते पेज आहे, तर भरपूर असं म्हणजे आम्ही शो आवड असल्यामुळे ते व्हिडिओ काढतो आणि टाकतो, पण ते भरपूर जण मागते ती, पण द्यायची नाही म्हणून सांगितलं सगळ्यांना.
हां हां. बरं. पुण्यातून पण मागितली होती मग समजलं.
हो, पुण्यात पण मागितली हो, ते आपल्याला नाही एवढं काय ओळख, पण आलेला फोन, ती इथं येऊन गेलती गोट्यावर.
कोणी मागितली होती? हां, आली होती ना?
हा, आली.
बरं बरं बरं. मला समजलं होतं की पुण्यातल्यांनी पण इथं येऊन कालवड मागितली होती बऱ्यापैकी.
हो, मागितली.
आता तिचे किती दुसरं वेत गाभण आहे?
हा, दुसऱ्या म्हणजे आत्ता बरं 4 दिवस झाले वाजतो, 2-3 महिन्यात वाजतो.
आता परत कोणता बैल भरला?
आत्ता बैल भरलाय तो अर्जुन म्हणून बैल आहे साहेबांच्या इथं झाला.
तो कोसा बैल भरला.
हा, कोसा मोठा बैल.
बरं बरं बरं. आता 4 दिवस झालं.
कारण कपिला हिला चालत नाही, कपिला हिला चालत नाही, ते भरलाय.
हां. बरं. मला कपिलाचं महत्त्व सांगाल का थोडं? कपिला का सांभाळायची किंवा कपिला का असावी त्याबद्दल काय माहिती?
कपिला म्हणजे काय, गाय दोन्ही पण चांगल्या आहेत तशा, पण कपिलाचं काहीतरी महत्व आहे, आम्हाला अनुभव आहे चांगला, म्हणून त्यामुळे आपण कपिला ठेवलेला आहे.
बरं बरं बरं.
द्यायची नाही, नाही जगासाठी नाही, आपल्यासाठी, आपल्या स्वतःसाठी म्हणून.
का जगात काळे सांभाळते म्हणून सांभाळायचं आहे? हां. बरं
आवड आहे पहिल्यापासून गायांची, देशी गाई बैलांची, मग ते सांभाळ तिला दोन
बरं. हं, हं, हं. या या अगोदर अशी बातचीत झाली होती का, चर्चा तुमच्या गोट्याची, जनावरांची?
कशाची कोण? हो, सारखी असते येते.
बऱ्याच वेळ झाली. बरं बरं. मग आज माझ्यासोबत झाले किंवा माझी चर्चा होणार आहे काही कल्पना होती का?
नव्हतं काय
या चॅनलला ओळखतं?
बघितलंय मी तुम्हाला एक दोन वेळा, म्हणजे यूट्यूबलाच इथे बघितलंय सारखं, तर काय माहीत नव्हतं मला, काय अंदाज पण नव्हता तुम्ही येणार आहे की काय असं.
कुठं? हां. बरं बरं. मग मी अचानक आलो आहे, अंदाज म्हणजे डायरेक्ट आलो आहे बघण्यासाठी खास म्हणून, आणि आल्यानंतर मी मुलाखत घेतो आहे किंवा चर्चासत्र घेतो आहे, त्याबद्दल तुम्हाला वाटलं नाही का बाबा पूर्वसूचना द्यावं, आधी सांगावं?
हां हां. नाही, तसं काय नाही. आता म्हणजे आहेत ते आमच्याबरोबर पहिल्यापासून, त्यांनी काय ते घेऊन आलते, त्यामुळे आपल्याला काय नाही एवढं.
हां हां हां. म्हणजे
त्याच्यामुळं तुम्ही डायरेक्ट आला कोण असता तर माझी तुमची एवढी म्हणजे ओळख पण नाही, पण तुम्ही बोलला डायरेक्ट, पण ते आपल्या बरोबर असतं सारखं सारखं.
म्हणजे माझ्यासोबत येणारा व्यक्ती तुमच्या खास जवळचा ओळखीचा आहे.
हा, जवळच आहे.
बरं, मग त्यामुळे तुम्हाला काही कुठली शंका नाही?
काय नाही.
ठीक आहे, धन्यवाद मालक, तुम्ही वेळ दिला आणि मनमोकळेपणानं उत्तर दिले आणि सांगितलं, त्याबद्दल मनापासून आभार आहे.
हा.
अतिशय आनंद झाला, बरं वाटलं तुमच्या दारातले खिल्लार बघून आणि संगोपनसुद्धा बघून.
हा.
ठीक आहे, पण आता सिमेंटचं जे काम केलं सुरुवातीला तसं इथून पुढं करू नका.
हा. नाही, सिमेंट तर आपल्याला ते पटतच नाही पहिल्यापासून.
बरं.
पण आता शेवटी गाई गाभण लागत नव्हती, लय प्रयत्न केले, लय पण भरून सारखा बैल उपयोग नाही.
हां हां
आणि तिच्या वेळेस पण तसंच झालेलं.
हां. बरं.
पहिल्या येताला त्या कुशीवेळ पहिल्या येताला भरायला लागतं, मग ती एक व्याज जातेच.
हं, हं. बरं. या कालवडी लंपी झाला होता?
हा, तिला लंपी.
बरं, कसा नीट केला, दुरुस्त केला?
तिला डॉक्टरचं पण उपचार होतो, आयुर्वेदिक पण चालू होतं. म्हणजे आयुर्वेदिकमध्ये ती पाला एक आपण दूर करायचं, परत तिला ती एक आपलं झाड काशविलाचा पाला म्हणून भेटतो बघा.
आयुर्वेदिकमध्ये काय केलं? हां. काशवीला जा. बरं.
तिला ती गाठी आल्या त्याच्या अंगावरून चोळलं मिठान पाण्याने गरम पाण्याने शेकून.
हां हां. किती दिवस?
तिला रोज चालूच होतं, म्हणजे बरोबर जवळजवळ मला वाटते 15-20 दिवस तिचं होतं, ते जवळ कमी होत नव्हतं ना ते चालू होतं.
किती दिवस? बरं. हां हां.
पण आता काय नाही, आता संपूर्ण क्लिअर झाले.
बरं बरं. ठीक आहे, धन्यवाद वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभार आहे. आणि या दावणीला तुम्ही पहिल्यापासून बांधता जनावरं?
हा, पहिल्यापासून हे त्यांनीच फुलून टाकले.
तुम्हाला काय वाटतं का या दावणीला बांधल्यानंतर म्हणजे काय अडचण येऊ शकते पायाला, उभारणीला, शिंगाला?
हा, नाही ते आम्ही कंटिन्यू ह्याच्यावर ठेवत नाही.
हां.
ती म्हणजे 3-4 वाजले की बाहेर बांधायचं, एका दाव्यानं असतं त्या.
बरं
आणि सकाळचं पण बाहेर 10-11 वाजे ऊन जवळ लागत नाही तोवर बाहेर, परत आत घालायचं, परत बाहेर, आत बाहेर कंटिन्यू असतं.
बरं
त्यामुळे पायाच्या नाक्या बिक्या जाग्यावर येते, उड्याही मारतात नाही, एका दाव्यानं असतं.
बरं बरं बरं. हं, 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 हं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही संगोपन केलं आहे. चांगल्या पैशाला मागून सुद्धा तुम्ही दिलं नाही तरी यातच खरं प्रेम म्हणायचं, टिकवलं आहे तुम्ही. नाहीतर तुम्हाला आज न उद्या कोणाला तरी जवळ करायचं होतं, हा माझा जवळचा मित्र आहे, तो जवळचा मित्र आहे म्हणून.
हा, ते तर आहे.
बरोबर. ठीक आहे, मग आता काय ठरवलं आहे की ह्या गायीनं आता तिसऱ्या वेळेला बैला तो बैल भरवला, आता काय भरवणार इथून पुढं?
आता तिला ती पण गाव होणार, म्हणजे 4-5 4च दिवस झाले मला वाटते तर बैल भरला.
ती पण भरला.
हा, तिला काळाच भरला, तिला बदल नाही बदल काळाच.
कोणता भरला? कोणता? तोच साहेबांचाच भरला.
हा, साहेब तिला एकच बैल ठेवणार पुढं, म्हणजे जोपर्यंत तिचं एकाच हे आहे तो तिला ते दुसरा बैलच नाही.
बरं
रिझल्ट आहे भरपूर चांगला, त्यामुळे नाही काय अडचण.
बरं बरं.
हा, बाहेर.
ठीक आहे, चालतं. ठीक आहे, आभार आहे. बरं वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही वेळ दिला अचानक, कोणतीही शंका न घेता, कोणताही प्रश्न न विचारता, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो.
हा, हा, धन्यवाद.
धन्यवाद.